नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. डॉक्टरांचे प्रश्न आणि त्यांच्या समस्या घेऊन काम करणारी IMA अर्थात इंडियन मेडिकल असोसिएशन या संघटनेच्या राज्य उपाध्यक्षपदी महाराष्ट्रातील, भारतातील सुप्रसिद्ध असे स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर कल्याण बरमदे सरांची राज्याच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. बरमदे सर आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब, तुमचं अभिनंदन सर्वप्रथम.
धन्यवाद.
काय सांगाल, IMA ही संघटना डॉक्टरांच्या प्रश्नांसाठी, समस्यांसाठी काम करते, तर राज्याच्या उपाध्यक्षपदी IMAच्या आपली निवड झाली आहे. प्रथम प्रतिक्रिया काय आहे आणि काय करायचं आहे डॉक्टरांसाठी?
मी सर्वप्रथम आमच्या IMAचे नॅशनलचे डॉक्टर वसंतजी लुंगे, डॉक्टर होजी कपाडिया, माजी सरचिटणीस जयंत लेलेजी, उत्तुरे सर, डॉक्टर वानखेडकर सर, तसेच स्टेटचे डॉक्टर संतोष कदम सर, सध्याचे प्रेसिडेंट डॉक्टर संतोष कुलकर्णी सर, आमचे नेते डॉक्टर संजय कदम सर, तसेच माझ्या लातूरचे IMAचे अध्यक्ष डॉक्टर अभय कदम सर व माजी अध्यक्ष डॉक्टर अजय जाधव, डॉक्टर विश्वास कुलकर्णी सर, डॉक्टर गिरीश महेंदरकर सर या सर्वांचे विशेष आभार मानतो की यांच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे माझी राज्य उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. सर्वप्रथम मी या सर्वांचे आभार मानतो. IMA ही संघटना राष्ट्रीय पातळीवर व देश पातळीवर खूप मोठ्या प्रमाणात काम करत असते. आज भारतामध्ये याचे जवळपास 10 लाख सदस्य आहेत. त्यातील 60,000 सदस्य हे IMAचे महाराष्ट्रातून आहेत आणि मराठवाडा विभागातून माझी या पद्धतीनं निवड झाल्याबद्दल मी सर्वप्रथम मराठवाडा व महाराष्ट्रातील सर्व IMA सदस्यांचे आभार मानतो.
बरोबर. सर, डॉक्टरांच्या अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत, वेळोवेळी ते पुढे येत असतात. तर काय नेमक्या समस्या आहेत आणि काय प्रश्न घेऊन तुम्ही येणाऱ्या काळात IMAमध्ये काम करणार आहात?
सध्या सर्वात ज्वलंत प्रश्न आहे तो आहे व्हायलन्स अगेन्स्ट डॉक्टर. डॉक्टरावर होणारे अननेसेसरी हल्ले व डॉक्टरावर होणाऱ्या ज्या शाब्दिक प्रतिक्रिया सोशल मीडियावर, त्याबद्दल आम्ही उपाययोजना करतच आहोत. त्यासाठी त्या व्यतिरिक्त सध्या महाराष्ट्रामध्ये ज्वलंत प्रश्न आहे तो आहे होमिओपॅथी आणि ॲलोपॅथी या डॉक्टरांमध्ये जी सध्या MMC नोंदणीबद्दल ज्या गोष्टी चालू आहेत आणि त्यावर आम्ही महाराष्ट्र लेवल व मुख्यमंत्री लेवलपर्यंत IMA ही फाईट करत आहे. या दोन समस्यावरती सध्या प्राथमिकरित्या आपल्याला काम करायचे आहे. जेव्हा डॉक्टरावर हल्ले होतात त्याचं प्रमुख कारण असं आहे की डॉक्टर व रुग्ण यामध्ये सुसंवाद साधणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी आपण ट्रान्सपरन्सी मेंटेन करणं खूप आवश्यक आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही डॉक्टरांसाठी असे व रुग्णांसाठी परिसंवाद आयोजित करणार आहोत. तसेच काही सामाजिक प्लॅटफॉर्मवर आम्ही याबद्दल उपाययोजना करणार आहोत, जेणेकरून डॉक्टर व रुग्ण यामध्ये सुसंवाद साधला जाईल.
जेणेकरून त्यांना पण कळेल की डॉक्टरांची एक बाजू असते. डॉक्टर हे अहोरात्र काम करत असतात, त्यांच्याकडनं काही घटना ह्या शरीरातील बदलामुळे होत असतात, त्याबद्दल सरसकट डॉक्टरांना दरवेळी रिस्पॉन्सिबल ठेवणं हे चुकीचं आहे. याबद्दल आम्ही समाजामध्ये जनजागृती करणार आहोत, जेणेकरून रुग्णांचाही त्यात फायदा होईल व डॉक्टरांवरती पण अननेसेसरी लोड कमी होईल. आपण बघत आहोत प्रायव्हेट हॉस्पिटल तसेच गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टरवर हल्ले होत आहेत. ही बाब समाजासाठी काहीतरी विचार करण्यासारखी आहे. यावर आम्ही उपाययोजना करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
काल परवा सर सना हॉस्पिटलचा विषय चर्चेत आलेला आहे. असं एक सना हॉस्पिटल हे एक उदाहरण आहे. तिथे एक रुग्ण दगावल्याचं, म्हणजे तिथं प्रेस कॉन्फरन्स घेतली काही सामाजिक कार्यकर्त्यांनी. तर असे प्रकार घडू नयेत त्याच्यासाठी येणाऱ्या काळात काय पावले असणार आहेत?
यासाठी सर्वात महत्त्वाचं की डॉक्टरांनी पण काही आचारसंहिता स्वतःला लागू करणं खूप आवश्यक आहे. आपल्याकडे असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण चांगलं आहे का नाही याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आपल्याकडे सेमी ICUचे 1-2 बेड, व्हेंटिलेटर, डिफिब्रिलेटर अशा सुविधा पण असणं आवश्यक आहे. मला हे सना हॉस्पिटलची केस एक्झॅक्ट माहीत नाही, कारण ते BMS आयुर्वेदिक डॉक्टर आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे विशेष त्याबाबत खोलवरपणे विचार केलेला नाही किंवा बघितलेलं पण नाही. पण मी ॲलोपॅथिक डॉक्टरांसाठी अशा सूचना देऊ इच्छितो की प्रत्येकाने ट्रान्सपरंट राहा, प्रत्येक गोष्ट हे पेशंटला त्याच्या नातेवाईकांना बोलत राहा, जेणेकरून सुसंवाद साधता येईल. आपले सेटअप बॉम्बे नर्सिंग होममध्ये रजिस्टर असल्याशिवाय कुठेही प्रॅक्टिस करू नये व आपल्या सेटअपमध्ये एखादी एमर्जन्सी घडली तर त्याला टॅकल करण्यासाठी सर्व उपाययोजना व सर्व डॉक्टर्स स्टाफ हा प्रशिक्षित आहे का नाही याची आपण काळजी घेणं आवश्यक आहे. कारण एक जीव गेला तर त्याच्यामुळं समाजाचं खूप मोठं नुकसान होतं. दरवेळेला असं डॉक्टरवर आरोप होतात त्यावेळेला असा विचार येतो की खरंच प्रॅक्टिस किती अवघड झालेली आहे. पण आपण बघतो जे डॉक्टर चांगल्या पद्धतीने सुविधा देतात त्यांना आयुष्यात कधीही प्रॉब्लेम येत नाही.
अगदी बरोबर आहे सर, धन्यवाद आपले, आपण खूप भरभरून बोललात. एकूणच काय तर रुग्ण आणि डॉक्टर यांच्यामध्ये सुसंवाद असणं आवश्यक आहे, तरच खऱ्या अर्थाने आपण चांगल्या समाजाची निर्मिती करू शकू आणि डॉक्टरांवरती होणारे हल्ले आणि डॉक्टरांच्या समस्या आपण शासन दरबारी येणाऱ्या काळात लावून धरू, अशा प्रकारचं वक्तव्य डॉक्टर कल्याण बरमदे सरांनी केलं आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.